चला आज आपण एक नवीन नाश्ता बघूया. हा नाश्ता लहान मुलंसुद्धा खातील. हे बघा, मस्त नाश्ता बनवलेला आहे. तर ह्या लहान मुलांनासुद्धा तुम्ही नाश्ता देऊ शकतो. हे बघा छान. आणि तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात मिरची, लसूण जसं टाकायचं तसं टाकू शकता. तर हे बघा, या नाश्त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे. कोथमीर, मिरची आणि लसूण आणि चीज ते नंतर वरती. तर त्याची ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. आणि ब्रेड घेतलेत, तीन अंडी लागतील आपल्याला. आता ह्याची मी पेस्ट करून घेते मिक्सरला. आणि हे बघा, अंडी फोडली, त्याच्यात थोडीशी काली मिरी पावडर टाकली आहे. आणि बाकी ह्याच्यात काही नाही टाकायचं ना, कांदा टाकला ना टोमॅटो टाकलं. <coughs> म्हणजे हे लहान मुलंसुद्धा तुम्ही आवडीने डब्याला म्हणा देऊ शकता, खा जर चालत असेल तर. हे बघा, आता मी बटर टाकलं आणि या बटरमध्ये आता ती जी मी वाटली ना पेस्ट कोथमीरची, ती ह्याच्यात टाकणार आहे आणि ती चांगली फ्राय करून घेणार आहे. हे बघा, मस्त त्याच्यात ही पेस्ट मी टाकली आणि आता मस्त ही पेस्ट पेस्ट ना आपण फ्राय करून घेऊया. म्हणजे लसूण, कोथमीर आणि <coughs> मिरची. मिरची पण मी हिरवी घे तिखट नाही घेतलेली, फिक्की मिरची घेतलेली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी तिखट मिरची घेऊ शकता, पण मी ह्याच्यात फिक्की मिरची घेतलेली. बघा, आता ते बटरमध्ये मी चांगलं शिजवून घेतलं. आता हे अंड, अंड्यामध्ये सुद्धा ब-, तुम्हाला दाखवलं, काही टाकलेलं नाही, फक्त काली मिरी पावडर टाकली आहे बस. आणि हे आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं अंड हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. <coughs> आणि थोडं याच्यात मीठ टाकायचं आणि आपलं हे मस्त असं सुटसुटीत असं शिजवून घ्यायचं. म्हणजे सुटसुटीत असं हा झाला पाहिजे आपलं अंड्याचं, मग ते आपल्याला ब्रेडमध्ये भरायला इझी जाईल. तर हे बघा, मस्त असं मी सुटसुटीत हे शिजवून घेतलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता याच्यात मी काही टाकलेलं नाही, नाही मसाला टाकला, नाही हळद टाकली. आता हे आपण जे बटरमध्ये ग शिजवून घेतलेलं ना हिरवी मिरची, कोथमीर, ते ब्रेडला लावून घेते. हे बघा, हा आहे यांचा सकाळचा नाश्ता. कारण रोज रोज चपाती खाऊन कंटाळतात, म्हणून आज वेगळा काहीतरी मी नाश्ता बनवून दिलेला आहे. तर हे आपल्याला हे बघा असं ब्रेडला लावून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं. आता त्याच्यावर हे जे अंडं मी शिजवून घेतलेलं ना ते टाकलं. हे बघा, आहे की नाही मस्त रेसिपी, लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. हे बघा, मस्त असं ह्याच्यावर मी अंडं टाकले स्लाइसवर.
आता ह्याच्यावर मी चीज खिसलाय. चीजची सुद्धा एक वडी घेतलेली, तो अर्धा खिसला मी याच्यावर. बघा वरती मस्त चीज खिसून घेतले दुसऱ्या ब्रेडवर. हे बघा चीज खिसला. आणि आता याच्यावर काय लावणार आहे मी, तुम्ही बघत राहा मी काय लावते ते. हे बघा ही आहे पुदिन्याची चटणी. तर ही चटणी मी वरती लावत आहे. म्हणजे मी ह्याच्यात मसाल्यांचं हे केलेलंच नाही, तुम्ही बघू शकता रेसिपी. मसाला असा यूज केलेलाच नाही का ह हळद हळदसुद्धा मी यूज केली नाही. हे बघा आता ही चटणी मस्त पुदिन्याची ब्रेडला लावली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल आवडत तर तुम्ही नाही लावू शकता. याच्यात तुम्हाला जर दुसरं असं ह्याच्यावर तुम्ही टॉमॅटो सॉससुद्धा लावू शकता, पण तुम्हाला आवडत असेल तर. तर मी पुदिन्याची चटणी लावली आहे मस्त असं. आणि आपण खाताना मस्त आपल्याला पुदिन्याचा वास येणार. हे बघा लावली. आता ह्याच्यावर मी हे ब्रेडवर स्लाईस ठेवून दिले. हे बघा असे मस्त प्रेस करायचे हां, म्हणजे आपलं अंड कसं आतमधलं पडलं नाही पाहिजे. हे बघा असं मस्त मी प्रेस केलं, म्हणजे आपल्याला कसं ग शिजवायला इझी जाईल फ्राय करायला. तर हे तीन तीन ब्रेड घेतलेत मी, कारण सकाळी आहे संग यांचा नाश्ता आहे तर भरपेट नाश्ता नको द्यायला, तर एवढेच तीनच ब्रेड घेतलेले आहेत. तर हे बघा आता मी खाली बटर टाकलं, हे बघा, आणि तव्यामध्ये पॅनमध्ये मस्त खरपूस असं शिजवून घ्या घ्यायचं लाल होईपर्यंत. मग ते छान लागतात, वरती कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ. तीन बसले नाही याच्यात, मी नंतर एक काढला त्यातला आणि दोनच बसवले. आणि हे बघा आपले खरपूस.